तर प्रसादीसाठी शिरा तयार झालेला आहे. तर चला बघूया मी कसा शिरा बनवलेला आहे तो. सत्यनारायणच्या प्रसादीसाठी जेवढं समप्रमाणात घेतात ना त्या समप्रमाणात मी अर्धा किलो तूप, अर्धा किलो रवा, साखर थोडी कमी घेतली पण 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे सनफ्लॉवरचं. सत्यनारायणच्या प्रसादीसाठी ना साजूक तूप वापरतात, म्हणजे गोवर्धन वगैरे असं, पण मी हा घरात प्रसाद बनवायचा होता म्हणून सनफ्लॉवरचाच वनस्पती डालडा पॅकेट आणून ठेवलेला तो वापरलेला आहे. अर्धाच्या अर्धा किलो नाही टाकला मी, थोडं कमीच टाकलं. थोडं तूप तापलेलं आहे तर त्याच्यामध्ये ना मी आता रवा टाकते. रवा मध्यम आकाराचा आणलेला आहे, जाड किंवा बारीक असं बघूनच घ्यायचा आणि त्यावर डिपेंड आहे आपण ते किती भाजू शकतो ते. तर त्या तुपामध्ये ना रवा साधारण 10 किंवा 15 मिनटं मी छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. म्हणजे सफेद रवा आहे ना त्याचा कलर चेंज होतो ह्याच्यामध्ये, तुम्हाला दाखवते मी. तर एवढा वेळ तो भाजतच राहायचा आहे, थांबायचं नाही आहे, कारण ना खाली रवा लागायची शक्यता असते. ड्रायफ्रूट्स नव्हते माझ्याकडे, त्याच्यामुळे मी टाकले नाही आहेत. पण ना जे आहेत ना थोडेफार ते वरतूनच लावेल. पण जर कोणाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ना तर हे तुपामध्ये जेव्हा आपण रवा भाजतो ना त्याचवेळी ते ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, तर तेही छान असे भाजून निघतात. एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे मी. आणि शिऱ्याचा प्रसाद आला की त्याच्यामध्ये केळं हे यायलाच पाहिजे. आमच्याकडे केळं शिऱ्यामध्ये एकतरी केळं टाकावंच लागतं, खूप छान स्वाद येतो त्याला म्हणून. तर ना हळूहळू तूप सुटलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. 15 मिनटं तरी मी छान असं भाजून घेतलेलं आहे. रव्याचा कलरही बदललेला आहे. हे पहा, 15 ते 20 मिनटं झाली. आता मी इथे गरम केलेला दूध टाकणार आहे. त्याच्या आधी मी पुन्हा तयारीत आहे, झाकण घेऊन आहे, कारण दूध त्याच्यात ओतलं ना की ते फडफडणार त्याच्यामुळे. आता तुम्ही पाहू शकता कसं फसफसलं आहे ते, म्हणजे ह्याचा अर्थ शिरा जो आता बनवला आहे ना तो सुटसुटीत होणार एकदम. हे पहा, पाहू शकता झाकण कसं उडतंय.
हे पहा, तर रवा छानच खूप भाजला गेलेला होता आणि दूधही गरम होतं त्याच्यामुळे. तर हे पाहू शकता. आता तुम्ही अंदाज घेऊ शकता दुधाचा, कारण दूध आपण 1 लिटर गरम केलेलं आहे. आता ना मी झाकण ठेवायच्या आधी ह्याच्यामध्ये साखर टाकून घेणार. साखर ही ज्याला त्याला हवे त्या अंदाजे गोडीवर असतं. मी गोड थोडं कमीच केलेलं, त्याच्यामुळे अर्धा किलोला अर्धा किलो साखर नाही मी टाकलेली आहे. वेलची पावडर टाकलेली आणि आता छानपैकी अशी हलवून घेणार आणि वरतून आता केळं टाकून मग ते मी झाकून ठेवणार आहे. तर आज आहे सोमवार, देवाला प्रसाद दाखवायचा होता नैवेद्य, म्हणून मी गोड रवा केलेला आहे. तर शिरा झालेला आहे. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीज किंवा येणारे डेली ब्लॉग तुम्हाला पाहता येईल. बाय, शुभरात्री, गुड नाईट.